कष्ट आणि नशिबाचा खेळ.
सुटला पहिला सेमी सुटला या मैदानातला. अतिशय सुंदर जुना बैलगाडी मालक राहिला का नवा चेहरा मिळाला. हे बैलगाडीचा शर्यत बैलगाडी शर्यत भेटली नाही पाहिजे.
बॅरिकेड पासून खाली आपल्याला
सुटला सुटला हिंद केसरीचा मानाचं मैदान कोरेगावकरांचं आणि या मैदानातला दुसरा सेमी सुटतोय, ज्या दुसऱ्या सेमीत दोन गाड्या बाद झाल्या आणि मध्ये 8 गाड्या पळतात. 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी?
गाड्या सोडून येणारे बॅरिकेडच्या आतमधनं कुणी यायचं नाही, बॅरिकेडच्या बाहेरून यायचंय. अरे बॅरिकेडच्या आतमधनं कुणी यायचं नाही, बॅरिकेडच्या बाहेरून यायचंय. स्टेजच्या पाठीमागून यायचंय. गाड्या सोडून येणारे, कारण 10 तास आहे, 10 तास चालू आहेत. हे प्रेक्षक, प्रेक्षक वर्ग, निकाली पंच, प्रेक्षक घ्या मागे घ्या सगळे प्रेक्षक मागे घ्या, तोंडावले प्रेक्षक मागे चला. वळा सेमी फायनल या मैदानातला 3 वळा आणि 3 सुटण्यासाठी सज्ज होतोय. या पटपट बाहेर या, चला. 1 आणि 9 9 10 नंबर तासवले, या पटपट बाहेर या.
वळा सेमी 3 वळा 3 मध्ये एकला आहे तुळजाभवानी प्रसन्न भद्रा मारुती
10 नंबर तासवले
मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर.
सुटला.
अतिशय सुंदर परत एकदा नवा चेहरा.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
माझ्या मते तिन्ही सेमीत 3 नवे चेहरे मिळणार का? निकाल गेलेत कॅमेरामनकडे, निकाल राखून पंच जो निकाल देणार तो निकाल या ठिकाणी अंतिम राहणार.
बैल सोडा. सेमी सगळे पळून आले की या ठिकाणी निकाल जाहीर करणार आहेत.
81 वर्षाचा अनुभव आहे, परंपरागत मैदान आहे, त्यामुळे मागल्यांचा आदर्श घेऊन या ठिकाणी पुढे चालतात ते पंच आहेत. त्यामुळे निकाली पंच उशिरा निकाल देणार, परंतु निकाल या ठिकाणी योग्यच आपल्याला मिळणार.